दिवसभर एनर्जी टिकवून राहण्यासाठी दिवसाची सुरुवात करताना आपण ड्रायफ्रूट्सचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला एनर्जी मिळेल. कमी अन्न खाल्लं तरी भरपूर एनर्जी मिळेल. सो आपण आपल्या आहारामध्ये ड्रायफ्रूट्स सकाळी उठल्या उठल्या घ्यावेत, एखादं फळ घ्यावं. जर तुम्हाला दूध पचत असेल तर तुम्ही दुधाचाही वापर करू शकता, पण जर दूध पचत नसेल तर तो दुधाच्या ऐवजी तुम्ही एखादी वाटी दही घेतलं किंवा मोड आलेली वाफवलेली कडधान्य घेतली तर तुम्हाला प्रथिनं चांगली मिळतील, जी तुम्हाला एनर्जी दिवसभरासाठी पुरवण्याला भरपूर मदत करतील. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा जेवणांच्या वेळा पुढे मागे होतात, काहीतरी कामं असतात आणि मग अशा वेळेस ऑप्शन्स आपल्याकडे कमी असतात. तर सगळ्यात सोपा आहार म्हणजे अगदीच ऑप्शन नाही तर जी पोळी असते आणि त्याच्याबरोबर एखादी 2 चमचे कुठल्याही प्रकारची चटणी, सो तिळाची असेल, जवसाची असेल, कारळ्याची असेल, शेंगदाण्याची असेल, खोबऱ्याची असेल, असा चटणी पोळीचा आपण रोल जर बरोबर ठेवला तर तो हँडी आहे आणि तो आपण कुठेही कॅरी करू शकतो आणि आपल्याला पोषण मूल्य देणारा असणार आहे. त्याचबरोबर आहारामध्ये ताकाचा समावेश करावा आणि संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपल्याला काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते तर त्यावेळेस आपण कॉर्न निवडू शकतो, जे आपल्याला सगळीकडे मिळतं. जर कॉर्नचा ऑप्शन नसेल आपल्याकडे तर आपण फळ निवडू शकतो. जी आपण म्हणतो की कुरमुरे आणि चणे ह्याचं कॉम्बिनेशनमध्ये आपण ते पदार्थ खाऊ शकतो. ज्या मटकी भेळ मिळते सगळ्या ठिकाणी बऱ्यापैकी, तर त्याचाही वापर करू शकतो, कारण का त्याच्यापासून पण आपल्याला प्रथिनं मिळायला मदत होईल आणि हा इझी ऑप्शन आहे, सगळीकडे मिळतो आणि त्याचा आपण आनंद नक्कीच घेऊ शकतो.